मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल.
कोणती अगतिकता, अपरिहार्यता होती हेही स्पष्ट झालं पाहिजे. नीलम गोऱ्हेंचं मी समजू शकते, कारण स्वतःला प्रमाणित करून घेण्याची नामी संधी त्या प्रत्येक वेळेला शोधत असतात, त्यामुळे त्यांचं मी समजूच शकते. पण साहित्य मंडळाने कसं काय त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हिटेशन दिलं होतं आणि तिथे जाऊन त्या मंचाचा वापर ज्या पक्षावर चिखलफेक करण्यासाठी त्यांनी केला त्याच पक्षाने त्यांना चार वेळा आमदारकी दिली आहे. हा पक्ष प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अपार मेहनतीतून उभा राहिलेला पक्ष आहे. या पक्षाने महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र असं असताना या पक्षावर आणि पक्षप्रमुखांवर चिखलफेक करण्याचा नीलम गोऱ्हेंचा प्रयत्न अतिशय केविलवाणा आहे. नीलम गोऱ्हेंना एखादी राज्यसभा किंवा मंत्रीपद पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्यांनी ते खुशाल पाडून घ्यावं. त्यासाठी त्यांना सत्ताधाऱ्यांचं लांगुल चालन करायचं असेल तर ते सुद्धा त्यांनी करावं, परंतु ते लांगुल चालन करताना प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी अत्यंत उदात्त परंपरा जोपासली आहे आणि छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न जो शिवसेनेकडून झाला आहे, मग तो या कल्पनाताई नरहिरे असतील, खासदार चंद्रकांत खैरे असतील किंवा तुमच्या समोर उभी राहून बोलणारी सुषमा अंधारे असेल, या सगळ्या परंपरेच्या मुळावर घाव घालण्याचा त्यांचा प्रयत्न अश्लाघ्य आहे. त्यांनी पक्षाची आणि पक्षप्रमुखांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. सबब मी पक्षाची प्रवक्ता म्हणून, या महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून नीलम गोऱ्हे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे.
या किती किती अमाऊंट असणार आहे?
किती रुपयांचा दावा असणार आहे आणि कधी करणार आहे?
बघा, नीलम गोऱ्हेंसारख्या अत्यंत गडगंज श्रीमंत असणाऱ्या लोकांना पैशाची ददात नाही. एका पदाला दोन मर्सिडीज म्हणजे आतापर्यंत त्यांनी दहा पदं भोगलेली आहेत, म्हणजे जवळपास त्यांनी अठरा ते वीस मर्सिडीजचा खर्च केला आहे. आता अठरा ते वीस मर्सिडीजचा जर खर्च त्यांनी केला असेल तर पैसा चिकार आहे त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांनी जी भाषा वापरली आहे, जे शब्द वापरले त्याचं कॅल्क्युलेशन माझी लीगल टीम करत आहे. माझ्या लीगल टीम कडून त्याचं ड्राफ्टिंग सुरू आहे. संध्याकाळपर्यंत त्याचं सगळं फायनल ड्राफ्टिंग होईल आणि हा सूट नेमका किती किमतीचा असेल हे सुद्धा आपल्या समोर मी स्पष्ट करेन.
दुसरीकडे शरद पवार किंवा त्यांचा पक्ष आहे तो या बाबतीत कुठेही प्रतिक्रिया देत नाहीये. संजय राऊत म्हणाले की शरद पवार या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते, खरं तर त्यांची सुद्धा जबाबदारी आहे यावर.
कोणतीही प्रतिक्रिया आहे ती
नाही, मला अपेक्षा नाहीये की कोणी प्रतिक्रिया द्यावी किंवा न द्यावी. जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभार संपला. त्यामुळे राष्ट्रवादी काय बोलेल, काँग्रेस काय बोलेल याची वाट बघणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. मला असं वाटतं की आमची लढाई लढायला आम्ही सक्षम आहोत. ज्यांना त्यांच्यासोबत मंच शेअर करायचे त्यांनी शेअर करावेत, ज्यांना त्यांचा पाहुणचार, स्तुती सुमन जे करायचे ते त्यांनी करावं. आम्हाला त्याच्यावरही काहीच आक्षेप नाही, बोलायचं नाहीये. आमची लढाई लढण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, सक्षम आहोत. त्यामुळे कोण काय बोलतंय किंवा बोलत नाही हा मुद्दा माझ्यासाठी महत्वाचा नाही. शिवसेनेमध्ये भास्करदादा जाधव असतील, नितीन बानगुडे असतील, अंबादास दानवे असतील, सुषमा अंधारे असतील, खमकी लोक आहेत आणि आम्ही पुरेसे आहोत.
आता इंटर पार्टी डिलिंग वरती कायम बोललं जातं म्हणजे आता त्या मर्सिडीज बद्दल बोलले, आधी eknath shinde म्हणले की मातोश्रीवर कसे खोके पोहोचवले जात होते, तर याबद्दल त्यांनी.
नाही, मग याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या लोकांचे हात भ्रष्टाचाराने माखलेले आहेत. उलट माझं असं म्हणणं आहे की जर असे व्यवहार होत असतील, कारण मला तर पक्षात येऊन दोन अडीच वर्ष झाली, त्या पंचवीस तीस वर्ष पक्षात होत्या आणि त्या असतानाचा काळ त्या सांगत आहेत. जर त्या असतानाच्या काळात असं काही घडत असेल तर निश्चितपणे त्याच्या लाभार्थी त्या स्वतः असतील, कारण त्यांनी काल म्हटलं की कलेक्शनचं काम एकनाथ शिंदेवर होतं. त्यामुळे एकनाथ शिंदेला आणि निलम गोऱ्हे या दोघांनाच माहिती असेल की नेमकं किती कलेक्शन झालंय आणि किती नाही. त्यामुळे कलेक्शन होतं असं जेव्हा निलम गोऱ्हे, तर एकनाथ शिंदेची सुद्धा आता ही जबाबदारी आहे की नीलम गोऱ्हेंनी सांगितलेलं कलेक्शन किती त्यांच्याकडे आहे, काय काय आहे, त्याची टिप्पणी त्यांनी जाहीर केली पाहिजे.
त्या असं म्हणाल्या की ही सगळी घटना जी आहे माझ्या बाबतीमध्ये घडलेली नाही, मात्र मला त्या घटनेचा अनुभव आला किंवा इतरांकडून मी ते ऐकलेलं आहे.
नाही, इतरांकडून ऐकून कसं काय तुम्ही बोलू शकता? इतरांनी जर शेण खाल्ल्याची बातमी दिली तर शेण खाल्ल्याच्या बातमीवर त्या शिक्कामोर्तब करणार आहेत का? निलम गोऱ्हे म्हणजे कुणी गल्लीतली लल्लू पंजू बाई नाहीये. निलम गोऱ्हे पक्षाने ज्यांना चार वेळाची आमदारकी दिली आणि ज्यांना विधान परिषदेच्या सभापती पदापर्यंत पोहोचवलं, अशा एका महिलेकडून आलेलं वक्तव्य आहे. त्यामुळे त्यांचं वक्तव्य इतकं बेसलेस आणि इतकं बेताल असू शकत नाही. त्यांनी त्यांचं म्हणणं सिद्ध करावं लागेल, ते कोर्टात सिद्ध करावं लागेल, अन्यथा नाक घासून माफी मागावी लागेल.
संजय राऊतांनी आज जी भाषा वापरली की त्या निर्लज्ज बाई आहेत किंवा नमक हराम आहेत, संजय राऊत असं म्हणाले की मी त्या पदावरती बोललो नाही, व्यक्तीवरती बोललो. एखाद्या महिलेविषयी अशा पद्धतीने शब्द वापरणं, एक महिला म्हणून एक महि एक एक
एक लक्षात घ्या, ऐका ऐका, हे असले विक्टीम कार्ड खेळणं बंद करा आणि ह्या सुसंस्कृत भाषा बी बंद करा. त्या मारकडवाडीमध्ये गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतला जेव्हा पाठवलं आणि पवार साहेबांच्या आजारावर आणि त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत गलिच्छ भाषेत टिप्पण्या झाल्या, त्यावेळेला फिदी फिदी हसणारे हेच भाजपाई होते ना. त्यावेळेला सुसंस्कृतता आठवली नाही यांना. सुप्रिया सुळे यांच्याबद्दल भिकारचोट शब्द वापरणाऱ्या अब्दुल सत्ताराला मंत्रिपद देताना तेव्हा सुसंस्कृतता आठवली नाही. पूजा चव्हाणच्या बलात्काराचा आरोप असणाऱ्या संजय राठोडला मंत्रिपद देताना सुसंस्कृतपणा आठवला नाही. सुषमा अंधारेबद्दल अत्यंत गलिच्छ भाषेत बोलणारा वाचाळ शिवराळ संजय शिरसाट, त्यावेळेला तुम्हाला सुसंस्कृतपणा आठवला नाही. बात निकलेगी तो दूर तलक जाएगी.
निलम गोऱ्हे आमचं देणं लागतात. कर्तृत्व नसताना अनेक लोकांची संधी अडवून नीलम गोऱ्हेंनी अनेक पदं उपभोगली. मला अशी वेळ त्यांनी आणू नये की मी पत्रकार परिषद घेऊन भारिप बहुजन महासंघापासून, I repeat once again, Bharip Bahujan महासंघामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सहकारी म्हणून काम करत होत्या तेव्हापासून ते आतापर्यंत त्यांनी काय काय केलं, काय काय नाही केलं, या सगळ्या गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील. आणि त्याची साक्ष देणारे असंख्य लोक आहेत. प्राध्यापक महेंद्र कांबळे असतील, जयदेव गायकवाड असतील, उषा दराडे असतील किंवा कितीतरी चळवळीतले लोक आहेत. अगदी आमदार पाशा पटेलांचा काल फोन आला हो. पाशा पटेलांनी म्हणा, याला इतकं दिल्यावर कसं काय बाईंनी इतकं बेताल वक्तव्य करावं. म्हणजे कुणालाही हे वक्तव्य पटलेलं नाही, चळवळीतले अनेक लोक. त्यामुळे इथून पुढे थोडासा आपल्या वयाचा, पदाचा आब राखावा, आम्हाला नाहीतर त्याचा विसर पडेल.
माफीनामा मागताय का तुम्ही?
त्यांनी माफी जरी मागितली, नीलम गोऱ्हेंनी नाक घासून जरी माफी मागितली तरी आमचा लढा लढा असेल. हा आता लीगल टीम सकाळपासून या सगळ्या गोष्टींवरती काम करत आहे आणि लीगल टीमचं फायनल ड्राफ्टिंग माझ्या हातात चार ते पाच वाजेपर्यंत येईल, तेव्हा मी अजून माहिती माझ्या अधिकृत अकाउंटवरून ही सगळी आपल्यापर्यंत पोहोचवेल.
तुम्ही या दरम्यान
नरेश म्हस्के असं म्हणाले की संजय राऊतांची मुलाखत साहित्य संमेलनामध्ये झाली नाही तेव्हा शरद पवारांनी eknath shinde कौतुक केलं म्हणून संजय राऊतांचा तिळपापड झालाय आणि त्यावरूनच त्यांनी आजची जी नीलम गोऱ्हेंवरती केलेली टीका आहे ती दिसून येतं की संजय राऊतांना राग आलेला आहे.
<laughs> छोट्या मोठ्या उंदरांवर मी व्यक्त होऊ नये. पुढे नीलम गोऱ्हे हमारी पार्टी की चार बार एम एल सी रह चुकी है. Neelam Gorhe Student Federation of India, बाद में भारिप बहुजन महासंघ, उसके पश्चात राष्ट्रवादी कांग्रेस और फिर शिवसेना में आई थी. नीलम गोरे और ईमानदारी, यह दोनों शब्द इकट्ठे अच्छे नहीं लगते हैं. नीलम गोरे ने हर एक पार्टी के साथ अपनी जिस तरह से अपने बर्ताव का सबूत दिया है, उससे हमें उनसे कोई ज्यादा उम्मीद नहीं है. किंतु जिस पार्टी के चार बार सदस्यता लेने के बावजूद अगर आज उनको ऐसे लगता है कि वह भारतीय जनता पार्टी की ओर से या और किसी की ओर से राज्यसभा की सदस्य या मंत्री बन सकती है, वो बने. हमारी शुभकामनाएं उनके साथ है. किंतु किसी और पद को पाने के लिए किसी अन्य पार्टी का लांगुल चालन करने के लिए अगर वह शिवसेना पर कीचड़ फेंकने की कोशिश करेंगी तो उसी कीचड़ में उनका मुंह काला किया जाएगा. और शिवसेना का यही स्टाइल है, शिवसेना को संस्कारों की बात किसी ने समझाने की जरूरत नहीं.
ताई, ताई, काल काल दोन्ही ठाकरे एकत्र आलेले होते.
ताई, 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 एक काल कालचा एक प्रश्न, दोन ठाकरे.
काल महिना तीन महिन्यामध्ये तीनदा ही भेट झालेली आहे. याच्याकडे कसं बघताय? मुंबई महानगरपालिकेची तयारी आहे काही?
राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे भाऊ आहेत हे कृपया विसरू नये. ते महिन्यातून तीन वेळा नाही, ते तीस दिवसातून तीस वेळा सुद्धा एकत्रित येऊ शकतात. त्यांचं कौटुंबिक एकत्रित येणं आणि राजकीय भूमिका घेणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. Ajitpwar आणि शरद पवार एकत्र येणं ही जशी कौटुंबिक गोष्ट आम्ही समजतो, परंतु त्याचे राजकीय संदर्भ आम्ही लावत नाही. अगदी त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे कौटुंबिक नातं म्हणून कितीही वेळा एकत्र येऊ शकतात.
नाही, पण राजकीय म्हणून एकत्र येऊ का नाही त्या दोघांनी? अनेक कार्यकर्ते म्हणतात की एकत्र यावं ते.
नाही, त्यांनी यावं का नाही, हे बघा, त्या दोघांनी यावं का नाही हे ठरवायला ते दोघे प्रचंड सक्षम आहेत. मी माझ्या पक्षाची फक्त भूमिका मांडणाऱ्यांपैकी आहे. माझ्या पक्षप्रमुखांनी काय निर्णय घ्यावा इतकं सांगण्याची माझी प्रज्ञा नाही. की कोणती अगतिकता अपरिहार्यता होती हेही स्पष्ट झालं पाहिजे. नीलम गोऱ्हेंचं मी समजू शकते, कारण स्वतःला प्रमाणित करून घेण्याची नामी संधी त्या प्रत्येक वेळेला शोधत असतात, त्यामुळे त्यांचं मी समजूच शकते. पण साहित्य मंडळाने कसं काय त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हिटेशन दिलं होतं आणि तिथे जाऊन त्या मंचाचा वापर ज्या पक्षावर चिखलफेक करण्यासाठी त्यांनी केला त्याच पक्षाने त्यांना चार वेळा आमदारकी दिली आहे. हा पक्ष प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अपार मेहनतीतून उभा राहिलेला पक्ष आहे. या पक्षाने महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र असं असताना या पक्षावर आणि पक्षप्रमुखांवर चिखलफेक करण्याचा नीलम गोऱ्हेंचा प्रयत्न अतिशय केविलवाणा आहे. नीलम गोऱ्हेंना एखादी राज्यसभा किंवा मंत्रीपद पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्यांनी ते खुशाल पाडून घ्यावं. त्यासाठी त्यांना सत्ताधाऱ्यांचं लांगुल चालन करायचं असेल तर ते सुद्धा त्यांनी करावं, परंतु ते लांगुल चालन करताना प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी अत्यंत उदात्त परंपरा जोपासली आहे आणि छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न जो शिवसेनेकडून झाला आहे, मग त्या कल्पनाताई नरहिरे असतील, खासदार चंद्रकांत खैरे असतील किंवा तुमच्या समोर उभी राहून बोलणारी सुषमा अंधारे असेल, या सगळ्या परंपरेच्या मुळावर घाव घालण्याचा त्यांचा प्रयत्न अश्लाघ्य आहे. त्यांनी पक्षाची आणि पक्षप्रमुखांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. सबब मी पक्षाची प्रवक्ता म्हणून, या महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून नीलम गोऱ्हे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे.
किती रुपयांचा दावा असणार आहे?
या दरम्यान त्या किती किती?
आणि कधी करणार आहे?
बघा, नीलम गोऱ्हेंसारख्या अत्यंत गडगंज श्रीमंत असणाऱ्या लोकांना पैशाची ददात नाही. एका पदाला दोन मर्सिडीज म्हणजे आतापर्यंत त्यांनी दहा पदं भोगलेली आहेत, म्हणजे जवळपास त्यांनी अठरा ते वीस मर्सिडीजचा खर्च केला आहे. आता अठरा ते वीस मर्सिडीजचा जर खर्च त्यांनी केला असेल तर पैसा चिकार आहे त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांनी जी भाषा वापरली आहे, जे शब्द वापरले त्याचं कॅल्क्युलेशन माझी लीगल टीम करत आहे. माझ्या लीगल टीम कडून त्याचं ड्राफ्टिंग सुरू आहे. संध्याकाळपर्यंत त्याचं सगळं फायनल ड्राफ्टिंग होईल आणि हा सूट नेमका किती किमतीचा असेल हे सुद्धा आपल्या समोर मी स्पष्ट करेन.
दुसरीकडे शरद पवार किंवा त्यांचा पक्ष आहे तो या बाबतीत कुठेही प्रतिक्रिया देत नाहीये. संजय राऊत म्हणाले की शरद पवार या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते, खरं तर त्यांची सुद्धा जबाबदारी आहे यावर. कोणतीही प्रतिक्रिया आहे की
नाही, मला अपेक्षा नाहीये की कोणी प्रतिक्रिया द्यावी किंवा न द्यावी. जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभार संपला. त्यामुळे राष्ट्रवादी काय बोलेल, काँग्रेस काय बोलेल याची वाट बघणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. मला असं वाटतं की आमची लढाई लढायला आम्ही सक्षम आहोत. ज्यांना त्यांच्यासोबत मंच शेअर करायचे त्यांनी शेअर करावेत, ज्यांना त्यांचा पाहुणचार, स्तुती सुमन जे करायचे ते त्यांनी करावं. आम्हाला त्याच्यावरही काहीच आक्षेप नाही, बोलायचं नाहीये. आमची लढाई लढण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, सक्षम आहोत. त्यामुळे कोण काय बोलतंय किंवा बोलत नाही हा मुद्दा माझ्यासाठी महत्वाचा नाही. शिवसेनेमध्ये भास्करदादा जाधव असतील, नितीन बानगुडे असतील, अंबादास दानवे असतील, सुषमा अंधारे असतील, खमकी लोक आहेत आणि आम्ही पुरेसे आहोत.
आता इंटर पार्टी डिलिंग वरती कायम बोललं जातं म्हणजे आता त्या मर्सिडीज बद्दल बोलले, आधी eknath shinde म्हटले की मातोश्रीवर कसे खोके पोहोचवले जात होते, याबद्दल त्यांनी
नाही, मग याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या लोकांचे हात भ्रष्टाचाराने माखलेले आहेत. उलट माझं असं म्हणणं आहे की जर असे व्यवहार होत असतील, कारण मला तर पक्षात येऊन दोन अडीच वर्ष झाली, त्या पंचवीस तीस वर्ष पक्षात होत्या आणि त्या असतानाचा काळ त्या सांगत आहेत. जर त्या असतानाच्या काळात असं काही घडत असेल तर निश्चितपणे त्याच्या लाभार्थी त्या स्वतः असतील, कारण त्यांनी काल म्हटलं की कलेक्शनचं काम एकनाथ शिंदेंवर होतं. त्यामुळे एकनाथ शिंदेला आणि नीलम गोऱ्हे या दोघांनाच माहिती असेल की नेमकं किती कलेक्शन झालंय आणि किती नाही. त्यामुळे कलेक्शन होतं असं जेव्हा नीलम गोऱ्हे, तर एकनाथ शिंदेची सुद्धा आता ही जबाबदारी आहे की नीलम गोऱ्हेंनी सांगितलेलं कलेक्शन किती त्यांच्याकडे आहे, काय काय आहे, त्याची टिप्पणी त्यांनी जाहीर केली पाहिजेत.
त्या असं म्हणाल्या की ही सगळी घटना जी आहे माझ्या बाबतीमध्ये घडलेली नाही, मात्र मला त्या घटनेचा अनुभव आला किंवा इतरांकडून मी ते ऐकलेलं आहे.
नाही, इतरांकडून ऐकून कसं काय तुम्ही बोलू शकता? इतरांनी जर शेण खाल्ल्याची बातमी दिली तर शेण खाल्ल्याच्या बातमीवर त्या शिक्कामोर्तब करणार आहेत का? नीलम गोऱ्हे म्हणजे कुणी गल्लीतली लल्लू पंजू बाई नाहीये.
निलम गोऱ्हे पक्षाने ज्यांना चार वेळाची आमदारकी दिली आणि ज्यांना विधान परिषदेच्या सभापती पदापर्यंत पोहोचवलं, अशा एका महिलेकडून आलेलं वक्तव्य आहे. त्यामुळे त्यांचं वक्तव्य इतकं बेसलेस आणि इतकं बेताल असू शकत नाही. त्यांनी त्यांचं म्हणणं सिद्ध करावं लागेल, ते कोर्टात सिद्ध करावं लागेल, अन्यथा नाक घासून माफी मागावी लागेल.
संजय राऊतांनी आज जी भाषा वापरली की त्या निर्लज्ज बाई आहेत किंवा नमक हराम आहेत, संजय राऊत असं म्हणाले की मी त्या पदावरती बोललो नाही, व्यक्तीवरती बोललो. एखाद्या महिलेविषयी अशा पद्धतीने शब्द वापरणं, एक महिला म्हणून एक महि एक एक
एक लक्षात घ्या, ऐका ऐका, हे असले व्हिक्टीम कार्ड खेळणं बंद करा आणि ह्या सुसंस्कृत भाषा बी बंद करा. त्या मारकडवाडीमध्ये गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतला जेव्हा पाठवलं आणि पवार साहेबांच्या आजारावर आणि त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत गलिच्छ भाषेत टिप्पण्या झाल्या, त्यावेळेला फिदी फिदी हसणारे हेच भाजपाई होते ना. त्यावेळेला सुसंस्कृतता आठवली नाही यांना. सुप्रिया सुळे यांच्याबद्दल भिकारचोट शब्द वापरणाऱ्या अब्दुल सत्ताराला मंत्रिपद देताना तेव्हा सुसंस्कृतता आठवली नाही. पूजा चव्हाणच्या बलात्काराचा आरोप असणाऱ्या संजय राठोडला मंत्रिपद देताना सुसंस्कृतपणा आठवला नाही. सुषमा अंधारेबद्दल अत्यंत गलिच्छ भाषेत बोलणारा वाचाळ शिवराळ संजय शिरसाट, त्यावेळेला तुम्हाला सुसंस्कृतपणा आठवला नाही. बात निकलेगी तो दूर तलक जाएगी. निलम गोऱ्हे आमचं देणं लागतात. कर्तृत्व नसताना अनेक लोकांची संधी अडवून नीलम गोऱ्हेंनी अनेक पदं उपभोगली. मला अशी वेळ त्यांनी आणू नये की मी पत्रकार परिषद घेऊन भारिप बहुजन महासंघापासून, I repeat once again, Bharip Bahujan महासंघामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सहकारी म्हणून काम करत होत्या तेव्हापासून ते आतापर्यंत त्यांनी काय काय केलं, काय काय नाही केलं, या सगळ्या गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील. आणि त्याची साक्ष देणारे असंख्य लोक आहेत. प्राध्यापक महेंद्र कांबळे असतील, जयदेव गायकवाड असतील, उषा दराडे असतील किंवा कितीतरी चळवळीतले लोक आहेत. अगदी आमदार पाशा पटेलांचा काल फोन आला हो. पाशा पटेलांनी म्हणा, याला इतकं दिल्यावर कसं काय बाईंनी इतकं बेताल वक्तव्य करावं. म्हणजे कुणालाही हे वक्तव्य पटलेलं नाही, चळवळीतले अनेक लोक. त्यामुळे इथून पुढे थोडासा आपल्या वयाचा, पदाचा आब राखावा, आम्हाला नाहीतर त्याचा विसर पडेल.
माफीनामा मागताय का तुम्ही?
त्यांनी माफी जरी मागितली, नीलम गोऱ्हेंनी नाक घासून जरी माफी मागितली तरी आमचा लढा लढा असेल. हा आता लीगल टीम सकाळपासून या सगळ्या गोष्टींवरती काम करत आहे आणि लीगल टीमचं फायनल ड्राफ्टिंग माझ्या हातात चार ते पाच वाजेपर्यंत येईल, तेव्हा मी अजून माहिती माझ्या अधिकृत अकाउंटवरून ही सगळी आपल्यापर्यंत पोहोचवेल.
तुम्ही या दरम्यान
नरेश म्हस्के असं म्हणाले की संजय राऊतांची मुलाखत साहित्य संमेलनामध्ये झाली नाही तेव्हा शरद पवारांनी eknath shinde कौतुक केलं म्हणून संजय राऊतांचा शिळपापड झालाय आणि त्यावरूनच त्यांनी आजची जी नीलम गोऱ्हेंवरती केलेली टीका आहे ती दिसून येतं की संजय राऊतांना राग आलेला आहे.
<laughs> छोट्या मोठ्या उंदरांवर मी व्यक्त होऊ नये. पुढे
अ,
नीलम गोऱ्हे हमारी पार्टी की चार बार एम एल सी रह चुकी है. Neelam Gorhe Student Federation of India, बाद में भारिप बहुजन महासंघ, उसके पश्चात राष्ट्रवादी कांग्रेस और फिर शिवसेना में आई थी. नीलम गोरे और ईमानदारी, यह दोनों शब्द इकट्ठे अच्छे नहीं लगते हैं. नीलम गोरे ने हर एक पार्टी के साथ अपनी जिस तरह से अपने बर्ताव का सबूत दिया है, उससे हमें उनसे कोई ज्यादा उम्मीद नहीं है. किंतु जिस पार्टी के चार बार सदस्यता लेने के बावजूद अगर आज उनको ऐसे लगता है कि वह भारतीय जनता पार्टी की ओर से या और किसी की ओर से राज्यसभा की सदस्य या मंत्री बन सकती है, वो बने. हमारी शुभकामनाएं उनके साथ है. किंतु किसी और पद को पाने के लिए, किसी अन्य पार्टी का लांगुल चालन करने के लिए अगर वह शिवसेना पर कीचड़ फेंकने की कोशिश करेंगी तो उसी कीचड़ में उनका मुंह काला किया जाएगा. और शिवसेना का यही स्टाइल है. शिवसेना को संस्कारों की बात किसी ने समझाने की जरूरत नहीं.
ताई ताई काल काल दोन्ही ठाकरे एकत्र आलेले होते. काल महिना तीन महिन्यामध्ये तीनदा ही भेट झालेली आहे. याच्याकडे कसं बघताय? मुंबई महानगरपालिकेची तयारी आहे काही?
राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे भाऊ आहेत हे कृपया विसरू नये. ते महिन्यातून तीन वेळा नाही, ते तीस दिवसातून तीस वेळा सुद्धा एकत्रित येऊ शकतात. त्यांचं कौटुंबिक एकत्रित येणं आणि राजकीय भूमिका घेणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. Ajitpwar आणि शरद पवार एकत्र येणं ही जशी कौटुंबिक गोष्ट आम्ही समजतो, परंतु त्याचे राजकीय संदर्भ आम्ही लावत नाही. अगदी त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे कौटुंबिक नातं म्हणून कितीही वेळा एकत्र येऊ शकतात.
नाही, पण राजकीय म्हणून एकत्र येऊ का नाही त्या दोघांनी? अनेक कार्यकर्ते म्हणतात की एकत्र यावं ते.
नाही, त्यांनी यावं का नाही, हे बघा, त्या दोघांनी यावं का नाही हे ठरवायला ते दोघे प्रचंड सक्षम आहेत. मी माझ्या पक्षाची फक्त भूमिका मांडणाऱ्यांपैकी आहे. माझ्या पक्षप्रमुखांनी काय निर्णय घ्यावा इतकं सांगण्याची माझी प्रज्ञा नाही. की कोणती अगतिकता अपरिहार्यता होती हेही स्पष्ट झालं पाहिजे. नीलम गोऱ्हेंचं मी समजू शकते, कारण स्वतःला प्रमाणित करून घेण्याची नामी संधी त्या प्रत्येक वेळेला शोधत असतात, त्यामुळे त्यांचं मी समजूच शकते. पण साहित्य मंडळाने कसं काय त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हिटेशन दिलं होतं आणि तिथे जाऊन त्या मंचाचा वापर ज्या पक्षावर चिखलफेक करण्यासाठी त्यांनी केला, त्याच पक्षाने त्यांना चार वेळा आमदारकी दिली आहे. हा पक्ष प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अपार मेहनतीतून उभा राहिलेला पक्ष आहे. या पक्षाने महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र असं असताना या पक्षावर आणि पक्षप्रमुखांवर चिखलफेक करण्याचा नीलम गोऱ्हेंचा प्रयत्न अतिशय केविलवाणा आहे.
नीलम गोऱ्हेंना एखादी राज्यसभा किंवा मंत्रीपद पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्यांनी ते खुशाल पाडून घ्यावं. त्यासाठी त्यांना सत्ताधाऱ्यांचं लांगुल चालन करायचं असेल तर ते सुद्धा त्यांनी करावं. परंतु ते लांगुल चालन करताना प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी अत्यंत उदात्त परंपरा जोपासली आहे आणि छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न जो शिवसेनेकडून झाला आहे, मग तो या कल्पनाताई नरहिरे असतील, खासदार चंद्रकांत खैरे असतील किंवा तुमच्या समोर उभी राहून बोलणारी सुषमा अंधारे असेल, या सगळ्या परंपरेच्या मुळावर घाव घालण्याचा त्यांचा प्रयत्न अश्लाघ्य आहे. त्यांनी पक्षाची आणि पक्षप्रमुखांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे. सबब मी पक्षाची प्रवक्ता म्हणून, या महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून नीलम गोऱ्हे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करत आहे.
किती रुपयांचा दावा असणार आहे रुपयांचा दावा असणार आहे?
या दरम्यान त्या किती हा किती अमाऊंट असणार आहे?
आणि कधी करणार आहे?
बघा, नीलम गोऱ्हेंसारख्या अत्यंत गडगंज श्रीमंत असणाऱ्या लोकांना पैशाची ददात नाही. एका पदाला दोन मर्सिडीज म्हणजे आतापर्यंत त्यांनी दहा पदं भोगलेली आहेत, म्हणजे जवळपास त्यांनी अठरा ते वीस मर्सिडीजचा खर्च केला आहे. आता अठरा ते वीस मर्सिडीजचा जर खर्च त्यांनी केला असेल तर पैसा चिकार आहे त्यांच्याकडे. त्यामुळे त्यांनी जी भाषा वापरली आहे, जे शब्द वापरले त्याचं कॅल्क्युलेशन माझी लीगल टीम करत आहे. माझ्या लीगल टीम कडून त्याचं ड्राफ्टिंग सुरू आहे. संध्याकाळपर्यंत त्याचं सगळं फायनल ड्राफ्टिंग होईल आणि हा सूट नेमका किती किमतीचा असेल हे सुद्धा आपल्या समोर मी स्पष्ट करेन.
दुसरीकडे शरद पवार किंवा त्यांचा पक्ष आहे तो या बाबतीत कुठेही प्रतिक्रिया देत नाहीये. संजय राऊत म्हणाले की शरद पवार या संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते, खरं तर त्यांची सुद्धा जबाबदारी आहे यावर. कोणती प्रतिक्रिया आहे की
नाही, मला अपेक्षा नाहीये की कोणी प्रतिक्रिया द्यावी किंवा न द्यावी. जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्यभार संपला. त्यामुळे राष्ट्रवादी काय बोलेल, काँग्रेस काय बोलेल याची वाट बघणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत. मला असं वाटतं की आमची लढाई लढायला आम्ही सक्षम आहोत. ज्यांना त्यांच्यासोबत मंच शेअर करायचे त्यांनी शेअर करावेत, ज्यांना त्यांचा पाहुणचार, स्तुती सुमन जे करायचे ते त्यांनी करावं. आम्हाला त्याच्यावरही काहीच आक्षेप नाही, बोलायचं नाहीये. आमची लढाई लढण्यासाठी आम्ही समर्थ आहोत, सक्षम आहोत. त्यामुळे कोण काय बोलतंय किंवा बोलत नाही हा मुद्दा माझ्यासाठी महत्वाचा नाही. शिवसेनेमध्ये भास्करदादा जाधव असतील, नितीन बानगुडे असतील, अंबादास दानवे असतील, सुषमा अंधारे असतील, खमकी लोक आहेत आणि आम्ही पुरेसे आहोत.
आता इंटर पार्टी डिलिंग वरती कायम बोललं जातं म्हणजे आता त्या वर्सेस बद्दल बोलले, आता eknath shinde म्हटले की मातोश्रीवर कसे खोके पोहोचवले जात होते, याबद्दल त्यांनी
नाही, मग याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या लोकांचे हात भ्रष्टाचाराने माखलेले आहेत. उलट माझं असं म्हणणं आहे की जर असे व्यवहार होत असतील, कारण मला तर पक्षात येऊन दोन अडीच वर्ष झाली, त्या पंचवीस तीस वर्ष पक्षात होत्या आणि त्या असतानाचा काळ त्या सांगत आहेत. जर त्या असतानाच्या काळात असं काही घडत असेल तर निश्चितपणे त्याच्या लाभार्थी त्या स्वतः असतील, कारण त्यांनी काल म्हटलं की कलेक्शनचं काम एकनाथ शिंदेवर होतं. त्यामुळे एकनाथ शिंदेला आणि नीलम गोऱ्हे या दोघांनाच माहिती असेल की नेमकं किती कलेक्शन झालंय आणि किती नाही.
त्यामुळे कलेक्शन होतं असं जेव्हा निलम गोऱ्हे, तर एकनाथ शिंदेची सुद्धा आता ही जबाबदारी आहे की नीलम गोऱ्हेंनी सांगितलेलं कलेक्शन किती त्यांच्याकडे आहे, काय काय आहे, त्याची टिप्पणी त्यांनी जाहीर केली पाहिजे.
त्या असं म्हणाल्या की ही सगळी घटना जी आहे माझ्या बाबतीमध्ये घडलेली नाही, मात्र मला त्या घटनेचा अनुभव आला किंवा इतरांकडून मी ते ऐकलेलं आहे.
नाही, इतरांकडून ऐकून कसं काय तुम्ही बोलू शकता? इतरांनी जर शेण खाल्ल्याची बातमी दिली तर.